Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणात एक मोठी घडामोड जी आहे ती घडलेली आहे. तिचे जे सासरे होते Rajendra हगवणे आणि त्यांचा मोठा मुलगा अ, यांना अखेर Sushil Hagwane यांना अखेर अटक करण्यात आलेली आहे. बावधन पोलिसांनी ही कारवाई जी आहे ती केलेली आहे आणि आपल्यासोबत आता वैष्णवीचे वडील अनिल कसपटे आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. सर, काय सांगाल, आज अखेर तब्बल सात दिवसानंतर वैष्णवीच्या हात मृत्यूला कारणीभूत असणाऱ्या तिच्या सासऱ्यांना आणि तिच्या दिराला अटक करण्यात आली आहे. काय पहिली प्रतिक्रिया?
प्रथमतः मी आपल्या माध्यमातून मीडिया मीडियाचं आभार मानतो, पोलीस प्रशासनाचा आभार मानतो आणि राज्य सरकारचं आभार मानतो की यांनी काल दादांनी आणि देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी असे आदेश दिले आणि एक बारा तासाच्या आत त्यांना अटक झाली. मी या याबद्दल समाधानी आहे.
मात्र या अटकेला कुठेतरी विलंब झाला असं वाटतंय तुम्हाला?
या अटकेला खूप विलंब झाला, कारण जोपर्यंत प्रशासन कुठल्या गोष्टीची दखल घेत नव्हतं आणि आपल्या मीडियाने एवढं हे उचलून धरलं प्रकरण, तरी यांना मिळून येत होत नव्हतं. म्हणून माझी अशी शंका होती की याला कोणाचं तरी पाठबळ आहे, म्हणून हे एवढे दिवस फरारी होते.
या सात दिवसाच्या कालावधीत तुम्ही अनेकदा असं बोलून देखील दाखवलं की राजकीय वरदहस्त असल्यामुळे ह्या दोघांना खरं तर सात दिवस कुठेतरी लपता आलं. हे काय काय कसं बघताय या सगळ्याकडे?
नाही, वरदहस्त असल्यामुळंच माझ्या माहितीप्रमाणे की वरदहस्त होता म्हणूनच हे सात दिवस बाहेर प पळत होते.
आता नेमकी तुमची काय भावना आहे? त्यांना अटक करण्यात आलेली आहे, कशा पद्धतीने त्यांच्यावर कारवाई व्हावी, काय सांगाल?
<coughs> आता माझी अशी मागणी आहे की अटक तर झालेली आहे, पण यांना व्ही आय पी ट्रीटमेंट मिळू नये, कारण पहिले तीन आरोपींना व्ही आय पी ट्रीटमेंट मिळत होती. तर यांचे आता मा मला अशी माहिती समजली की हे हॉटेलमध्ये मटणावरती ताव मारतात, म्हणजे याचा अर्थ असा की घरातली एक सून मारून टाकली आणि मारून तर मारून काही न घडण्याचं असं आव्हान आणून हे हॉटेलवरती मटणाचा ताव मारतात. म्हणजे हे इतकं निर्लज्जपणाचं कळस आणि निर्लज्जातले निर्लज्ज लोक आहेत. तर मला असं म्हणायचं आहे की ह्यांना मोक्का कायद्याअंतर्गत यांच्यावरती कारवाई करावी.
इतकी नीच प्रवृत्तीचे हे सगळे लोक होते. साधारण तुम्ही सांगितलं की आपल्या सुनेच्या मृत्यूनंतर लगेच दुसऱ्या दिवशी हॉटेलमध्ये जाऊन हे सगळे जेवण वगैरे करत होते. त्यांच्या ज्या अटकेत आता सध्या कुटुंबीय आहेत, सुरुवातीला जे तीन कुटुंबीय अटकेत होते त्यांना देखील व्ही आय पी ट्रीटमेंट मिळत होते असं तुम्ही आरोप करताय. याबाबत तुम्ही आता जे तुम्हाला आता राजकीय नेते पुढारी मंडळी भेटायला येतात, आता थोड्याच वेळात कधीतरी दादा पण येऊ शकतात आणि रुपाली चाकणकर या सुद्धा या तुम्हाला भेटायला येणार आहेत, त्यांना तुम्ही नेमकं काय सांगणार आहात?
त्यांना मी सांगणार आहे की अ, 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 त्यांना म- मी असं बोलणार आहे की अ, माझ्या मुलीला न्याय द्या आणि फास्ट कोर्टात हे प्रकरण नेऊन लवकरात लवकर माझ्या मुलीला न्याय द्या.
नक्की. अ, ज्या पद्धतीने काल अ, सगळं तुम्ही उल्लेख केला होता की त्यांच्या दोन्हीही जे मुले आहेत, राजेंद्र हगवणे यांचे दोन्ही मुले आहेत, ते आपल्या कमरेला अ, बंदूक लावून फिरतात आपल्या गावांमध्ये वगैरे, या अनुषंगाने तुम्हाला नेमकी कसली भीती वाटते?
अ, मला माझ्या मुलीला त्यांनी अ, माझी मुलगी इथं असताना अ, तो माझ्याकडे मेसेज आहे तो अ, त्यांनी मेसेजवरती असं अ, धमकी दिलेली आहे की तुझ्या भावांना आणि तुझ्या वडिलांना मी जे काय आहे ते दाखवतो, हिसका दाखवतो.
हम्म.
त्यामुळं माझी अशी त्यांच्यावरती आरोप आहे की त्यांचं जे काही रिव्हॉल्वरचे लायसन आहेत त्यांचे रिव्हॉल्वर जप्त करावं आणि त्यांचे लायसन सरकारने जप्त करावं, अशी माझी एक विनंती आहे.
हम्म.
त्यांच्यापासून आम्हाला भविष्यात धोका आहे.
हम्म. अ, एक शेवटचा एक प्रश्न घेतो की एकंदरीत अ, या अगोदर वैष्णवीने कधी तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल चाहूल दिली होती का, की तिला असा पद्धतीचा मानसिक आणि शारीरिक छळ जो आहे तो तिच्या सासऱ्याच्या माणसांकडनं केला जातोय, आणि त्यावेळेस तुम्ही तिला कशा पद्धतीने धीर दिलात किंवा तुम्ही कधी सासरच्या माणसांसोबत समन्वय साधण्याचा प्रयत्न केला?
साहुल म्हणण्यापेक्षा ती आम्हाला सांगतच होती की मला मानसिक छळ होतोय, शारीरिक छळ होतोय आणि ते मागणीही करत होते.
हम्म. हम्म.
अ, ती बोलत होती. या गोष्टी अ, आम्हाला माहिती आहेत, सगळ्या सांगितलेल्या आहेत आणि मी वारंवार तेच सांगतोय. आज गेल्या तीन दिवसापासून मी आपल्या माध्यमातून रोज तेच सांगतोय की तिचा मानसिक आणि शारीरिक छळ होत होता.
तुम्ही काय त्याच्यासाठी इनिशिएटिव्ह घेतला होता की तुम्ही त्यांच्याशी बोललात की माझ्या मुलीला असं तुम्ही छळ करताय किंवा तिच्याकडनं असं सांगण्यात येतंय?
मी छळ होते हे विषय तुम्हाला वारंवार सांगितलं. त्यांचे पायही पकडलेले आहेत आणि प त्यांच्या मागणीनुसार मी पैसेही देत गेलेलो आहे. ज्या त्या वेळेला ज्या त्या गोष्टी घडत गेल्या, हे मला बोलायचं आता जास्त.
नक्की. एकंदरीतच आपण पाहतोय की आता अ, वैष्णवी हगवणे याच्या मृत्यूस कारणीभूत असणारे दोन जे मुख्य आरोपी होते त्याच्यामध्ये Rajendra Hagwane त्यांचा मोठा मुलगा जो आहे तो याच्यामध्ये अ, यांना अटक करण्यात आलेली आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.